थंडी सुरू होताच तुमची त्वचा कोरडी, ताणलेली आणि निस्तेज दिसायला लागते का? क्रीम लावलं तरी काही तासांनी पुन्हा त्वचा कोरडी वाटते का? तर काळजी नका करू. आज आपण पाहणार आहोत पाच असे घरगुती फेस पॅक, जे तुमच्या कोरड्या त्वचेला देतील ओलावा, मृदुता आणि नैसर्गिक तेज. थंडीत वातावरणातील आर्द्रता कमी होते. गरम पाणी आणि थंडीमुळे त्वचेतील नैसर्गिक तेल निघून जातं. आणि म्हणूनच त्वचा कोरडी, खडबडीत आणि कधीकधी सोलल्यासारखी लागते. पण घरातील साध्या गोष्टींचा आपण यावर उपाय करू शकतो. पाच घरगुती फेस पॅक. एक. मध आणि दूध फेस पॅक. एक चमचा मध, एक चमचा कच्चं दूध एकत्र करून चेहऱ्यावर लावा. पंधरा मिनिटांनी धुवा. हा पॅक त्वचेला नैसर्गिक ओलावा देतो आणि स्किन सॉफ्ट बनवतो. नंबर दोन. नारळ तेल आणि हळद फेस पॅक. एक चमचा नारळ तेल, चिमूटभर हळद मिसळा. चेहऱ्यावर हलक्या हाताने मसाज करा. कोरडी त्वचा मऊ होते आणि चेहऱ्याला हेल्दी ग्लो मिळतो. नंबर तीन. दही आणि बेसन फेस पॅक. एक चमचा दही, एक चमचा बेसन मिसळा. दहा पंधरा मिनिटांनी धुवा. दही त्वचेला हायड्रेट करतात आणि बेसन मृत त्वचा काढतो. नंबर चार. केळ आणि मध फेस पॅक. अर्धा केळ मॅश करून त्यात एक चमचा मध घाला. चेहऱ्यावर लावा आणि पंधरा मिनिटांनी धुवा. हा पॅक त्वचेला डीप मॉइश्चर देतो आणि थंडीत होणारी रुखरुख कमी करतो. नंबर पाच. ॲलोवेरा जेल आणि गुलाब पाणी फेस पॅक. एक चमचा ॲलोवेरा जेल, काही थेंब गुलाब पाणी मिसळा. रात्री झोपण्याआधी लावा. हे त्वचेला शांत करतो, ओलावा टिकवून ठेवतो आणि तेज देतो. फक्त फेस पॅक नाही, तर काही गोष्टी लक्षात ठेवा. एक. जास्त गरम पाण्याने चेहरा धुवू नका. नंबर दोन. दररोज मॉइश्चरायझर लावा. तीन. पुरेसं पाणी प्या, कारण त्वचा आतूनही हायड्रेट राहायला हवी. तर मित्रांनो, या थंडीच्या दिवसात कोरड्या त्वचेने त्रास नको. हे पाच.